आणि एक महत्त्वाची बातमी आहे, शिवजयंतीच्या दिवशी म्हणजे काल मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात थोडक्यात टळलाय. हेलिकॉप्टरच्या लँडिंग दरम्यान हेलिपॅडवर लावण्यात आलेल्या बॅरिकेड्समुळे लँडिंगमध्ये अडचणी आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऐनवेळी हेलिकॉप्टर पायलटनं दिशा बदलली आणि लँडिंग केलं, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार थोडक्यात बचावले. हेलिकॉप्टरचा आकार लक्षात न घेताच बॅरिकेडिंग केलं गेलं, त्यामुळे हा प्रसंग उद्भवला असावा अशी प्राथमिक माहिती आहे. तिन्ही महत्त्वाच्या व्यक्तींना सुरक्षितरित्या खाली उतरवल्यानंतर पायलटनं ही चूक स्थानिक सुरक्षा अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली आणि मग ती सुधारण्यात आली. ही दृश्य आहेत कालची, जेव्हा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या हेलिकॉप्टरमधून प्रवास करत होते. हेलिकॉप्टर लँड करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र जेव्हा हेलिकॉप्टरचं लँडिंग करायला घेतलं त्यावेळेस पायलटच्या हे लक्षात आलं की खाली, खाली जे हेलिपॅडजवळ बॅरिकेडिंग केलं गेलेलं आहे त्या बॅरिकेडिंगमुळे हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी अडथळा निर्माण होऊ शकतो आणि हेलिकॉप्टर अपघातग्रस्त होऊ शकतं. त्यामुळे धोका टळावा यासाठी त्यांना दुसऱ्या बाजूला हेलिकॉप्टर उतरवलं आणि उतरल्यानंतर ही चूक स्थानिक अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली. अविनाश पवार आपल्याला या संदर्भात आणखीन माहिती देतील. अविनाश,
निश्चितच आपण ज्या पद्धतीने दृश्य पाहतोय त्या दृश्यामध्ये आपण पाहू शकतोय की ज्यावेळी इथे शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत जे सांस्कृतिक मंत्री होते असे चौघे या हेलिकॉप्टरमधून या शिवजन्मस्थळाच्या जवळ असणाऱ्या हेलिपॅडवर उतरणार होते. मात्र काही वेळ हे हेलिकॉप्टर हवेतच स्थिरावलं आणि त्याच्यानंतर जे लक्षात आलं ते म्हणजे बॅरिगेट जे लावलेले होते सुरक्षेकरता ती काहीतरी अडचण ठरली आणि त्याच्यानंतर पश्चिमेकडून जे हेलिकॉप्टर आलं होतं त्याची दिशा ही थोडीशी बदलून पायलटने सावधानता बाळगून पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे अशा पद्धतीने ते लँड केलं. त्याने जे सावधानता बाळगली त्याच्यामुळे जी दुर्घटना होती ती टळली. मात्र सुरक्षेकरता जे बॅरिगेट्स लावले होते ते ह्या सगळ्या गोष्टीसाठी अडथळ्याचे ठरल्याची चर्चा आता समोर आलेली आहे. त्याच्यानंतर याच्यावर आता कारवाईचे देखील आदेश केल्याचं आत्ताच माहिती मिळते. तिथे ज्या पद्धतीने सुरक्षा योजनेच्या बाबतीत ही दिरंगाई केली गेली किंवा बॅरिगेट्स हे चुकीच्या पद्धतीने लावले गेले यासाठीची चौकशी देखील सुरू करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या अगोदर देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत पाच वेळा हा प्रकार घडल्याचा आपण पाठीमागे पाहिलेला आहे आणि आता शिवनेरी किल्ल्यावर ही दुर्घटना होता होता टळली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
धन्यवाद अविनाश, तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल.